इंडिया टीवी नाइन न्यूज महाराष्ट्र सोलापूर जिल्ह्याच्या मुद्रांक कार्यालयात प्रभारी अधिकारी हजर राहत नसल्यानं वरिष्ठ क्लार्कच मुद्रांक जिल्हाधिकारी बनल्याचं चित्र पाहायला मिळत आहे सोलापूर जिल्ह्याचे मुद्रांक जिल्हाधिकारी गोविंद गीते हे नुकतेच निवृत्त या कार्यालयाचा पदभार एप्रिल पासून पुणे मुद्रांक अधिकारी पीजी खोबणे यांच्याकडे दिल्याचं सांगण्यात येत आहे पदभार दिल्यापासून खोबणे कार्यालयां वेळेत कधीच हजर राहिलेले नाहीयेत कार्यालयावर फक्त त्यांच्या नावाचा फलक कागदाने चिटकवण्यात आल्याचं दिसून येतं त्यामुळे मुद्रांक शुल्क संबंधित तक्रारी असलेली अनेक कामं खोळंबलेली आहेत एकीकडे मुद्रांक जिल्हाधिकारी नसल्यामुळे ही व्यवस्था तर दुसरीकडे उत्तर रजिस्टर ऑफिस मधील वरिष्ठ क्लार्क कुमार कन्ना हे मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालयाचा कारभार पाहत असल्याचं दिसून आलंय या कार्यालयात अधिक चौकशी केल्यानंतर धक्कादायक माहिती समोर आली आहे प्रभारी अधिकारी खोमणे हे शनिवारी सुट्टीच्या दिवशी कार्यालयात हजर राहतात त्यांच्या अनुपस्थितीच्या कालावधीत कारभार पाहण्यासाठी उत्तर रजिस्टर कार्यालयातील लिपिक कुमार कन्ना यांना कुणी अधिकार दिलाय असा आता इथल्या खुद्द कर्मचाऱ्यांना प्रश्न पडलाय जमिनी संबंधीचे खरेदी विक्रीचे व्यवहार करण्यासाठी जिल्ह्यामध्ये सतरा रजिस्टार कार्यालय आहेत सध्या अक्कलकोट उत्तरमधील तीन कार्यालय बार्शी पंढरपूर मंगळवेढा अकलूत सांगोला करमाळा येथे सब रजिस्टर यांची नियुक्ती आहे परंतु वैराग माळशिरा सनगर माढा दक्षिण सोलापूर येथे सब रजिस्ट्रारांची नियुक्ती झालेली नाहीये त्यामुळे या कार्यालयातला कारभार कोणता क्लार्क न पाहायचा आहे याचा अधिकार कन्ना हेच वापरत असल्याचे धक्कादायक समोर आली आहे त्यामुळे सोलापूरचे मुद्रांक जिल्हाधिकारी कोणाचा आता प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे महसूलाचा कारभार होता त्यामुळे त्यांना महसूलच्या कारभाराची जाणीव होती मुद्रांक जिल्हाधिकाऱ्यांचं पद रिक्त झालेलं असतानाही यांचे या प्रश्नाकडे दुर्लक्ष झालंय याबाबत आश्चर्य व्यक्त होत मोठ्या प्रमाणात महसूल मिळवून देणाऱ्या या कार्यालयात सावळा गोंधळ समोर असल्याची चर्चा ये या ठिकाणी सुरू झाली अनेक प्रतापही समोर आलेत कार्यालयीन कर्मचाऱ्यांमध्येही असंतोष वाढला याचा वेळीच बंदोबस्त करावा अन्यथा कामकाज ठप्प करण्यात येईल असा इशारा देण्यात येतोय